एपीएमसी बाजारात भाज्यांची आवक घटली. केंद्र सरकारच्या नव्या कायद्याला देशभरातील ट्रक चालकांनी तीव्र विरोध करत काम बंद आंदोलन पुकारले होते. ट्रक चालकांच्या या आंदोलनाला यश आलेलं असून ट्रक चालक संघटना आणि सरकारमध्ये झालेल्या बैठकीत तुर्तास या कायद्याची अंमलबजावणी न करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला असून ट्रक चालकांनी या निर्णयाचं स्वागत करत आपला संप मागे घेतला. रात्री उशिरा संप मागे घेतला असल्याने अनेक शेतकऱ्यांनी मात्र आपला भाजीपाला एपीएमसी बाजारात पाठवला नसल्यानं आवक मोठ्या प्रमाणावर घसरली आहे. कालही 150 ते 200 ट्रक आले नव्हते, तर आजही तशीच परिस्थिती असून आवक घटल्याने दर 30 टक्क्यांनी वधारले आहेत.
या संपाचा नक्कीच परिणाम या मार्केटमधील आवकवरती झालेला आहे. परराज्यातून येणारं गाजर, वाटाणा, सुरण, भोपळा या अशा तरकारी भाज्यांवरती याचा परिणाम झालेला आहे. या भाज्यांचे रेट हे 40 ते 50% नक्कीच वाढलेले आहेत. आणि पालेभाजीच्या बाबतीमध्ये सुद्धा हे नगर, सोलापूर, पुणे, SANGLI, सातारा या भागातून जो पालेभाजी येणार होता त्या मालाच्या आवकवरती देखील या संपाचा परिणाम झालेला आहे. त्या भाज्यांची सुद्धा 25 ते 30% रेट हे वाढलेले आहेत.
सर, नेहमी किती आवक होते, आता साधारण आता किती होते?
नेहमी 600 650 गाड्यांची आवक होते, आज 400 ते 500 गाड्यांची आवक आहे. म्हणजे 100 एक गाड्या, 100 125 ते 150 गाड्या कमी झालेल्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.